भंडारा जिल्ह्यातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेसाठी अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू झाली असल्याची माहिती समाज कल्याण सहाय्यक आयुक्त बाबासाहेब देशमुख यांनी दिली आहे. सन 2024-25 या सत्रामधील 12वी नंतरच्या मान्यताप्राप्त तंत्रशिक्षण तसेच व्यवसाय शिक्षण अभ्यासक्रमाच्या महाविद्यालयामध्ये केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियाद्वारे प्रवेश घेतलेल्या परंतु शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश न मिळालेल्या धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरिता पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेसाठी अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तरी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजनेसाठी धनगर समाजातील विद्यार्थ्यांनी विविध कागदपत्रे सादर करावे, जसे की विद्यार्थ्यांचे स्वतःचे जात वैधता प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, आधार कार्ड. सदरचा विद्यार्थी इयत्ता 12वी नंतरचे उच्च शिक्षण घेत असावा. इयत्ता 12वीमध्ये 60% गुण मिळालेले विद्यार्थीच या योजनेस पात्र राहतील. या परीक्षेचे गुणपत्रक, बोनाफाईड सर्टिफिकेट, बँक खाते आधार संलग्न केल्याचा पुरावा, स्थानिक रहिवासी नसल्याबाबतचे प्रमाणपत्र. सदर योजनेचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे कमाल वय 28 वर्षापेक्षा अधिक नसावे. विद्यार्थी जेथे राहतो त्याबाबतचा पुरावा, खाजगी वसतिगृह, भाडे करारनामा इत्यादी, तसेच महाविद्यालयाचे उपस्थिती प्रमाणपत्र आदी कागदपत्रासह परिपूर्ण अर्ज सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, भंडारा या कार्यालयात अर्ज सादर करावे, असे आवाहन बाबासाहेब देशमुख, सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण, भंडारा यांनी दिनांक 27 जून 2024 रोज गुरुवारला दुपारी 12 वाजता केले आहे.